आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाने त्याचं संपूर्ण आयुष्य पालकांना समजवण्यामध्ये घातलंय, मुलांना समजून घेण्यामध्ये घातलंय. असे आपणा सर्वांचेच लाडके डॉक्टर नेहते सर. नमस्कार.
नमस्ते.
आज आपलं खूप खूप स्वागत आमच्या ह्या धडपडणारी मुले ह्या टीममध्ये. खरं तर पालकांचे, विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांसोबत तुम्ही आजपर्यंत काम केले, अनेकदा वेगवेगळे पालक तुम्हाला भेटले. आज त्या संदर्भात थोडंसं आमच्या पालकांशी गप्पा मारावेत या हेतूने आम्ही आज तुमच्यासोबत संपर्क साधलाय. एकंदरीत काय सांगाल डॉक्टर, हा जो प्रवास आहे तुमचा, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
ओके, म्हणजे मी इकडे कसं आलो असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो.
सो बेसिकली मी खरं तर कॉर्पोरेट साईडला काम करणारा माणूस होतो. म्हणजे मी टाटा एलेक्सी नावाच्या सॉफ्टवेअर डेव्हलप करणाऱ्या कंपनीत काम करत होतो. आणि माझा मुलगा त्यावेळी लहान होता. सो पीपल मॅनेजमेंट करत असताना मोठ्या माणसांच्या काही अडचणी मला लक्षात आल्या. म्हणजे माझ्या हाताखालची टीम मॅनेज करत असताना की काही गोष्टी स्किल्स असून सुद्धा जमत नाही.
हम्म, हम्म.
आणि मग त्यावेळी मी ज्यावेळी ते शोधाशोध करायला सुरुवात केली, त्यावेळी असं लक्षात आलं की बालपणीचे जे काही भावनिक इम्पॅक्ट आपल्यावर असतात ते आयुष्यभर आपल्याला पाठपुरावा करतात. आणि बऱ्याचदा आपली सगळे स्किल्स असूनसुद्धा आपण काही गोष्टी करत नाही. उदाहरणार्थ मी जे पाहिलं होतं ते की स्वतःहून पुढाकार घेऊन काम करणं हे कमी होताना दिसतं. आणि त्याच्यामागे त्यांना जमत नाही, त्यांना येत नाही हा भाग नसतो. म्हणजे मी त्यांचे स्किल्स पूर्ण अप्रूव्ह केलेले होते. पण मी चुकलो तर नावाची जी भीती आहे, जी बालपणी निर्माण झालेली असते, ती पुढे पण आपल्या मनातून निघत नाही.
हम्म.
किंवा टीमवर्कमध्ये माझा वापर करून घेतला तर नावाची एक भीती निर्माण झालेली असते. सो असे वेगवेगळ्या प्रकारचे जे बालपणाचे मानसिक आघात असतात असं आपण म्हणूया, त्याचा आयुष्यभर परिणाम होत असतो. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी बालशिक्षण किंवा संगोपन या साईडला वळलो की मोठ्यांनी लहानांशी कसं वागलं पाहिजे की जी खऱ्या अर्थाने खुलतील, खऱ्या अर्थाने त्यांची छान डेव्हलपमेंट होईल, हा विचार मनात आला. आणि मग त्यातनं सायकोलॉजीचा पण अभ्यास केला. तो सायकोलॉजीच्या अनेक स्ट्रीम्स आहेत, त्या सगळ्याच मी अभ्यासल्या. म्हणजे एज्युकेशनल सायकोलॉजी आहे, क्लिनिकल सायकोलॉजी आहे आणि डेव्हलपमेंटल सायकोलॉजी.
हम्म, हम्म.
तर या तिन्हीमध्ये मला डेव्हलपमेंटल सायकोलॉजी हा पार्ट व्यवस्थित वाटला, कारण त्याच्यामध्ये मनुष्य विकासाचं मानसशास्त्र असं आपण म्हणूया की बालपणापासून पूर्ण वाढ होईपर्यंत कुठल्या कुठल्या प्रकारचा विकास होतो आणि कुठल्या कुठल्या वयात मुलं कशा प्रकारे वागत असतात, ही नैसर्गिक वागणं आहे जे समाजाच्या दृष्टिकोनातून बऱ्याचदा चुकीचं ठरतं आणि मग ते त्याला दुरुस्त करायला जातं. म्हणजे आपण नैसर्गिकता मोडून काढण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिथं गोंधळ होतो. हे लक्षात आल्यामुळे मग मी हे काम करायला लागलो.